Hello everyone, welcome to my channel. आज आपण बनवणार आहे फिश फ्राय. मी त्याच्यासाठी फिश छानपैकी स्वच्छ धुवून घेतली आहे तीन चार पाण्याने आणि त्या फिशला धुतल्यानंतर पाच मिनटं साईडला ठेवलं आहे आणि मी त्याच्यासाठी आता वाटण करून घेणार आहे. त्या वाटणामध्ये मी आमसूल टाकणार आहे, अद्रक टाकणार आहे आणि लसूण पाकळ्या, लिंबू आणि हिरवी मिरची. तर सगळ्यात पहिले मी मिक्सर जारला हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण, अद्रक आणि कोथिंबिरी, को आमसूल आमसूल टाकणार आहे. आमसूल जास्त नका टाकू, आमसूल थोडंच टाका, नाही तर तुमची जी फिश आहे ती आंबट होणार. आणि त्यात तुम्ही टाकणार आहो सांबार, ज्याला म्हणतो आपण कोथिंबीर, कोथिंबीर टाकणार आहोत. आणि तो कोथिंबीर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. जास्त लिंबू पिळू नका, नाही तर फिश आंबट होईल. त्यामुळे थोड्या क्वांटिटीमध्ये लिंबू लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आणि तुम्हाला टाकायचं आहे सॉल्ट. सॉल्ट टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे टर्मरिक, म्हणजेच हळदी टाकायची आहे. हळदी टाकल्याने फिशला छानपैकी येल्लो असा कलर येईल, त्यामुळे त्यात तुम्ही थोडा हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर टेस्टसाठी तुम्हाला लाल मिरचीसुद्धा टाकायची आहे, की जेणेकरून हिरवी आणि लाल मिरची दोघं बॅलन्स होतील आणि दिसायला पण छान येईल. आणि जिरे पण टाकायचं आहे तुम्हाला त्याच्यामध्ये. जिरे टाकल्यानंतर मी लाल मिरची पण टाकली आहे, लाल तिखट आणि ओवा. ओवा is a secret ingredient, तो तुम्ही हाताने क्रश करून टाकायचा, त्यामुळे चव जास्त छान लागेल. आणि प्र फिशची भाजी करताना नक्की ओवा घाला, त्यामुळे फिशची भाजी चविष्ट होईल. हे मिक्सर जारला मी लावून घेतलं आहे आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे. त्याचं वाटण केल्यानंतर मी जी धुतलेली फिश होती त्या फिशला आता छानपैकी मी ते मॅरिनेट करणार आहे. त्या जे आपल्याकडे ते मासे होते ते मासे मी छानपैकी आता त्याला हाताने मॅरिनेट करणार आहे. त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यात हळद टाकायची आहे थोडी आणि त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स झालं की तुम्हाला म्हणजे असं छानपैकी लागेल ती, कारण की मॅरिनेशन खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे तुम्ही जेवढं छान मॅरिनेट कराल तेवढी तुमची फिश आहे ही चवीला टेस्टी लागणार. त्यामुळे बघा मी हातात दाखवते, ही जी फिश आहे मी इथे वापरली आहे ती आहे पॉम्फ्रेट फिश, पॉपलेटची म्हणतो आपण, ती मी इथे वापरली आहे. बघा ती पापलेट किती छान दिसते. हे बघा मी हाताने दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला बघूनच एकदम असं वाटेल ना कधी खाऊया आणि कधी नाही. आता मी वापरणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ डीमार्टमध्ये पण अवेलेबल असतं, तुम्ही कुठल्याही प्रकारचं तांदळाचं पीठ वापरू शकतात. पण तांदळाचं पीठ वापरताना एकदम जास्त नाही टाकायचं. मला अंदाज माहिती आहे म्हणून मी त्या अंदाजाने टाकते. तुम्ही काय करायचं आहे, अर्धी वाटीच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त तांदळाचं पीठ घेऊ नका, नाहीतर तुमच्या फिशला एक अशी लेअर येईल आणि ती जाड होईल आणि फिश टेस्टी लागणार नाही. आणि त्याच्यानंतर अजून एक इंग्रेडियंट मी त्यात टाकणार आहे, ते म्हणजे रवा. रवा जास्त टाकायचा नाही, मी इथे फक्त दोन ते तीन चमचे रवा घेतलेला आहे. तो रवा तुम्ही त्यात टाका आणि त्यात टाकल्यानंतर तुम्ही त्याला हाताने मिक्स करायचं आहे. आपल्याला त्याच्यावर तांदळाची आणि रव्याची कोटिंग नाही करायची आहे, फक्त कुठेतरी त्या फिशच्या पीसेसला लागेल एवढंच करायचं आहे, जेणेकरून ती crispy होईल. आणि त्यात मी नंतर लाल मिरची पावडर टाकलं आहे आणि मी टाकणार आहे हळद. हळद पण तिथे टाकली आहे. हळद टाकल्यानंतर तुम्ही त्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. Mix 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 like पा मिक्स मिक्स मिक्स. आणि आता मी टाकणार आहे सॉल्ट. ओके, तुम्ही बॅलन्स करून सॉल्ट टाकू शकता, की आधीही तुम्ही वाटणात सॉल्ट टाकलं होतं, त्यामुळे इथेही तुम्ही थोडंसं सॉल्ट टाका, नाही तर तुमची फिश एकदम खारट होऊन जाणार हा. त्यामुळे हे बघा मी कसं एकदम सॉफ्टली मे मिक्स करते, जास्त असं. हे बघा माझी फिश बघितली तुम्ही कुठे कुठे लागलेलं आहे. तर मी फ्राय पॅन गॅसवर ठेवला आणि त्याला गरम करून घेतला, मग त्यात मी ऑइल टाकलं आणि आता मी माझी फिश टाकते त्यात. हे बघा फिश टाकली आणि त्या फिशला आधी गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे, नंतर तो गॅस कमी करायचा आहे. कमी केल्यानंतर त्याला छानपैकी फ्राय असं होऊ द्यायचा आहे. इतका खमंग वास सुटला होता ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी फिश. असं वाटतं की ती फिश खायला हवी. आणि दुसऱ्या साईडला मी ग्रेव्हीसुद्धा केली होती ह्याच फिशची. आणि बघा आपली फिश फायनली रेडी आहे. बघा किती कुरकुरीत झाली आहे. दिसायला जर एवढी यम्मी दिसते, दिसायला एवढी छान दिसते, म्हणजे खायला किती यम्मी होणार. आणि माझं ताट दाखवतं, मी केले होते फुलके, ग्रेव्ही, सलाड, राईस आणि फिश फ्राय. बघा तुम्ही फिश, वाव, दिसायला यम्मी दिसते. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडत असेल तर खरंच फॉलो करा, लाईक करा आणि तुम्हाला काही मेसेज करायचा असेल तर मला डी एम करा. Thanks for watching. Thank you.